घाई गर्दीत जरी बोललो असेल तरी मला आत्मविश्वास आहे. आज आम्ही खतगावकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी एक संघपणानं कशी बांधता येईल, अनेक आम्ही बैठका घेतल्या, अनेक ठिकाणी आम्ही एकत्रितपणानं गेलो आणि अनेक ठिकाणी एकत्रितपणानं जाणार आहोत. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल आणि नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष राहील. आता काही लोकांच्या, माझ्या मित्राच्या बद्दल मी फार जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण शेवटी तो मित्र तर मित्रच असतो, पण आता मित्राची देखील पातळी घसरलेली आहे. ते आता सगळ्याला तुम्हाला माहीत आहे की आता ते आर्यतुरीवर भाषणं करायला लागले. आतापर्यंत अशा पद्धतीचं वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हतं आणि प्रताप पाटलासोबत आरेतुरेची भाषा करायची काही आवश्यकता नाही, कारण मी त्याच्यातूनच आलेला असल्यामुळं मला ते सगळं अवगत आहे, म्हणून ते करणे.